सन्मान करतायत यानंतर आजच्या या वैभवशाली कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल, आपल्या आयुष्याबद्दल आपल्या भावना व्यक्त करण्याची विनंती. आजची सत्कार मूर्ती प्रशांतजी काटे, काटे पाहुणेवरती आहे. आदरणीय अप्पांचा सर्व परिवार, अप्पांचे सर्व चिरंजीव, पुतणे, नातवंड, जावई, मोठ्या आधारानं दिमागाने एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि आपल्या या लाडक्या नेत्याला अभिष्ट चिंतन करूया. यानंतर आजची सत्कार मूर्ती आदरणीय आपण विनंती करतो. आपल्या सर्वांना सांगायला मला अभिमान वाटेल, आदरणीय ताईंनी उल्लेख केला, या परिवारानं आदरणीय अप्पांना एक चार चाकी क्रिस्टा इनोव्हा गाडी भेट दिलेली आहे. आणि आदरणीय ताई आपण म्हणल्याप्रमाणे लोकसभेसाठी चार्ज होण्यासाठी ही गाडी तयार असणार आहे. यानंतर आदरणीय अप्पांना विनंती करतोय की आपल्या भावना आपल्या ठिकाणी व्यक्त कराव्यात. आपलं मनोगत आणि भावना व्यक्त करतायत आदरणीय सुदाम.
खरं तर ताई एवढं बोललेत माझ्या बरोबर आणि सगळेच वक्ते, सगळ्यांनी माझं खरं तर कौतुक केलंय आणि माझा ऊर भरून आलाय. मला काय बोलावे सुचत नाही आणि बोलता बी येईल का नाही मला शंका आहे. आज मी 75व्या वर्षात पदार्पण करतोय आणि गेल्या वर्षी माझा 74वा वाढदिवस झाला. स्वतः आपल्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे माझ्या घरी तो कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि
यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या अतिशय अगत्याने या ठिकाणी एकत्रित झालो ते आपल्या सगळ्यांचे सहकारी सुदामा इंगळे, सौ इंगळे यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकले. ते खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार संजयजी जगताप, राजवर्धनजी जगताप, संभाजीराव झेंडे, जगन्नाथ शेवाळे, दशरथ माने, व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू, एका जीवाभावाचा कार्यकर्ता किंवा नेता त्याच्या सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्रित
करतात. रात्रीचा दिवस करून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि एवढा मोठा सोहळा त्या ठिकाणी घडवून आणला. मला तर कळलंच नव्हतं अजूनपर्यंत. मला ही गाडी माझ्यासाठी आणली अजिबात कल्पना सुद्धा नाही. मला त्यांनी सरप्राईज देण्याचा त्या ठिकाणी विचार केला असावा. मगाशी मी या खुर्च्या बाहेर ठेवा, तर तिथे खुर्च्या नव्हत्या, तिथं गाडी होती. आता ही कल्पना सुद्धा मला नाही. तेव्हा हे प्रेम दिलंय, असंच प्रेम त्या ठिकाणी कायम राहू द्या. माणिकराव झेंडे पाटलाच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी कडेपठार पतसंस्था चालू केली आणि या कडेपठार पतसंस्थे साहेब आज जवळजवळ 150 कोटीपर्यंतच्या ठेवी आमच्या पतसंस्थेकडे विश्वासाने लोकांनी ते ठेवलेले आहेत. आणि म्हणून आमचा सगळाच ग्रुप लोकांच्या विश्वासात पात्र झालेला आहे, तुमच्या विश्वासात पात्र आहे. पुढच्या काळामध्ये ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची सगळी जबाबदारी आम्ही घेऊ आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहू. आमदार साहेबांनी शब्द दिलाय, इथं कसलीच भियायची कारण नाही. तुम्ही तुमच्या दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त ताकद लावा, तिथं तिथं आमची गरज लागेल. मी इंदापूरला गेलो होतो, मी बोरलाही गेलो होतो, मी बारामतीलाही गेलो होतो, परंतु माझा स्वभाव असा आहे, कुठं वाजवत गाजवत जायचं नाही, गपचूप जायचं, बोलायचं, यायचं आणि त्या पद्धतीने आपलं काम माशासारखं करायचं, कोंबडीसारखं काम करायचं नाही. आणि मग तशा पद्धतीने काम करण्याची संधी तुमच्यामुळं त्या ठिकाणी आली. ही संधी कायमस्वरूपी मिळावी. पुन्हा एकदा अनेक कार्यकर्ते घडवत असताना काही दुखावले गेले असतील, काही विरोधात गेले असतील, त्या सगळ्यांचं मी खरं तर ऋणी आहे. आणि ज्यांनी प्रेम दिलंय त्यांचा तर अतोनात ऋण या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.